गुड मॉर्निंग, नमस्कार. कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आहेत ना सुखी, आनंदी राहेल देवाला मी प्रार्थना करते. सोनू, स्टॉप कर. देखा, पिटूंगी बहुत. सोनू बसलाय, जरा टायमिंग हो गया. तर चला, मी बसलेली आहे चहा घेऊन, तुम्हाला दाखवते एक मिनिट.
क्या चाय, वाह!
<laughs> सोनू बघा, हे बघा.
सब खत्म.
हं? ई खतम बोलतो, सब खतम. खाऊन पिऊन बसले मी, कारण का तुम्हाला हे बघा गायू, हाय करो.
Hi.
Good morning everyone.
Good morning, everyone.
बघितलं का कसं करतंय?
सब सब सब.
तर सोनू पिलू उठले. माझ्या मावशीनं मला काही दिलं होतं ते सांगितलंच नाही ना मी. तर चला, कारण तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची. आणि पिलू काय कर रे पिलू? पिलूनं काल खूप कामं केलेत बरं का. हो का? हाय, गुड मॉर्निंग करो.
Hello, good morning.
हां, तर आता कांदा लसूण सोललेला आहे मी चटणीसाठी. आणि सोनूला काय बनवणार आहे बघा. सोनूसाठी बनवणार आहे आज बेसनची पोळी. पीठ वगैरे मळून घेतलेलं आहे कणिक. आणि पिलू आत हे बघा. पिलू, क्या खा रही हो?
मुझे दिखा नहीं सकते.
तुम तो ऐसे पागल की तरह करते रहते हो. चकोस बघा घेतलंय पिलून. चकोस खा रही हो? सतुरी बघा, तर सतुनी झोपतो नुसता, आंघोळ नाही काय नाही. सोनू चुप बैठे. सोनू, तू मार खाएगा. बनियान पे बैठा रहता, पीछे पिटेंगे पप्पा. तर तुम्हाला सांगते मी, माझ्या मावशी आजपर्यंत मी सोलापूरवरनं आली, दोन बॅग माझ्या तशाच पॅकिंग होते. दोन बॅगा तशाच पॅकिंग, म्हणजे कपडे होते आणि मावशीने दिलेली चटणी अशी 3 का 3.5 किलोची केलेली मस्त कर्नाटकवरून चटणी करून दिलेली मावशीने मला. माझी मावशी कर्नाटकमध्ये दोन राहतात. सख्या माझ्या मावशी तीन आहेत, त्यात एक सोलापूरमध्ये तुम्ही पाहिली, दोन आहेत ना ते कर्नाटकला. सख्या बहिणी सख्या जावा आहेत माझ्या मावश्या दोन, सख्या बहिणी सख्या जावा. ठीक आहे. मग कर्नाटक असल्यामुळे का नाही मी जाते म्हणून बारक्या मावशीने, मोठ्या, सगळ्यात मोठी मावशी माझी सोलापूरची, त्या मावशीने काय केलं माझ्यासाठी, शेंगा नसतो वे आपला भुईमुग, ते त्यांची आपले म्हणजे ना वली होती त्यावेळी काढलेली. मग मावशीनं माझे मार्केटला पाठवून, ह्याला आकाशला पाठवून, रात्री पहाटे 4ला पाठवून का नाही येताना 60 किलो माझे ते शेंगा घेतल्या भुईमुग माझ्यासाठी. मुलं आवडते, कारण इकडं भेटत नाही ना, पण भेटतं पण खूप महाग, भाजून कच्चे भेटत नाही. मग तिथून आणल्यावर ते वाळवले, अर्धे खात गेलो आणि वाळवत गेलो. मग ती तर वाळवून झाले, आता ती गॅलरीत वर ठेवलं, कोण जायचं चौथ्या ह्याच्यावर आणि चौथ्या फ्लोअरवर आणि वरच्या साईडला जाऊन ती सुकवायचं.
मम्मी बुढ़ी हो गई.
हाँ, मैं थर थर कपती मैं. ठीक है, मैं बूढ़ी हो गई हूँ आज, बता देना, क्योंकि क्या कर सकती हूँ. आणि तर त्यामुळं का नाही सुकवून आणायचं म्हटलं की होत नाही माझ्याशी.
खा खा, चल.
ए सोनू, चुप ना, वो खा रही है.
हा, माझी पिलू मला लई मदत करते मग.
मैं भी, मैं भी.
तू कुछ नहीं करता, तू बस बातों का शेर है भाई.
हाँ.
बघितलं का? हाय, हाय, हाय.
मम्मी की खतरू.
आता संतोषच्या मागं एवढा लागलाय, एवढा लागलाय, तो अजून बोलला नाही, पण मला त्रास देतोय.
क्या तो क्या मेरे मामा मुझे दिलाएंगे, आपने दिला रहे तो.
बघितलं का? ते काय हाय, मी काय तुम्हाला सांगू, काय मागते, एवढी एवढी महागातली वस्तू मागत आहे तो.
पर फिर भी मामा दिला देते हैं तो जो
हम देख ले सबको दिखाऊंगा. मैं सबको दिखाऊंगा.
बघितलं का?
भाई और मुझे भी महंगी महंगी चीजें दिलाई हैं.
सारखे तुझ्या मागं पडलेले आहेत. काय घेतलं, काय पाहिजे असलं तर किती मोठी मोठी एवढे महागाडी घेऊन काय करायचं? आल्यावर तुम्हाला दाखवते तो काय करतोय काय नाही.
वही बोलते, ले लो, ले लो.
आता बघत, ले लो ले लो, मतलब क्या पीछे पडोगे क्या?
वही बोलते हैं.
मैं अभी मामा से लेके आपको दिखाऊंगा, ओके?
बघितलं का? तो घेऊन वाटतं दाखवतोय. असंच कुठं असतं का? मी किती खवळते. अरे, ते त्याला खूप सारे कष्ट करावे लागतात. मग तुम्ही कष्ट करा, मोठे व्हा, शाळेत चांगलं शिक्षण घ्या आणि मग तुम्ही घ्या ना.
हम भी देंगे मामा को फिर.
तुम्ही नाही नाही, मामा को हम मामा से ही लेंगे.
हम भी मामा को देंगे फिर बाद में.
बघितलं का? मामा म्हातारपणी बघा, ठीक आहे तर.
म्हातारपणी.
म्हातारपणी.
शादी कर लो पहले.
शादी करके फिर वो बुढ़ा हो जाएगा, तब तुम देखना उसको बुढ़ा. तर माझ्या मोठ्या मावशीनी का नाही, म्हणजे नाही नाही, सगळ्यात लहान चौथ्या नंबरच्या मावशी, माझी आई दोन नंबरची आहे, सोलापूरची एक नंबरची आणि दोन नंबरची माझी आई, तीन नंबरच्या माझी मथुरा मावशी त्याचं नाव आहे आणि परत चौथ्या नंबरची संगीता असे नाव आहे त्यांचे. तर दोघी सख्या बहिणी, सख्या जावा आहेत. त्या कर्नाटकला म्हणजे आहेत त्यांनी. त्यातली सर्वात लहान माझी मावशी, कर्नाटकमध्ये खूप सारा मसाला छान भेटतो मग चटणीतला, त्यामुळं तिथनं करून पाठवले. आज मी चटणीला खोलले आज, कारण खूप दिवसानं आज खोललेलं आहे. काय करू शकते, कामं आहेत, बघताय तुम्ही. परत आज खोलून बिलून मस्त वास होतो इतका छान. त्यातली का नाही मी थोडीशी काढलेली आहे, भरलेली. किचनमध्ये जयूच्या स्वागत आहे. बघा, मी पिठलं बनवण्यासाठी सगळे बारीक करून ठेवलेत. इथं ठेवलेलं आहे दूध. ए, चुपचाप बैठा, बात मत करो. तर बघा, माझ्या मावशीनं हा काय वास येतोय, खूप छान येतोय. एवढी राहिली भरून, बरणी भरून आपली. तर मग 3 किलोची दिली. तुझे नहीं मिलेगा, देखना. सोनू हंसतोय. हाँ, तो क्या कर सकते हैं, सर दर्द हो रहा है सुबह सुबह, चुपचाप रहना. पापा फौजी साहेब गेले तर ही भाजी आणायला. सोनू दिमाग कसा खराब करतो. सोनिया, ठीक है, नहीं मिलेगा, मामा को बता देती हूँ. मेरे पे ही मामा चलता है. संतू मामा को मैं ही बता देती हूँ, मुझे तकलीफ होती है. मी आता संतोषला सांगते, सोनूला काय देऊ नको, संतोष माझंच ऐक.
और आप मुझे दिलाओगे ना?
बघितलं का? तर चला, आणि मावशीने आता किती दिवस जाईल, लय दिवस जाईल, साडेतीन, 3-3.5 किलो तर आहे. मग का नाही, एवढं खूप खूप नुसते मसाल्यात बनवलेली मस्त चटणी आहे. वास इतका छान, पुऱ्या घरातनं माझ्या वास फिरायला लागलाय. तर चला, ती आपली ती आपलीच असते. किती आपण भांडलो बिंडलो का नाही, आपली ती आपलीच असते. जर दुसऱ्या नात्याला आपण जर हे अशी असते ना, माहेरची खूप आपली वेगळी, माझी लेक म्हणून ते हे करतात, पण सासरची कधीच हे नसते.
चांगली नसते. एक तर मेन नंदा जर नवऱ्याकडं नसल्या ना, त्या नंदा लई खतरनाक असतात. कारण नवरा जर खराब असला, सोडून नवऱ्याने दिलं का नाही त्या, कारण त्यांना जाणीव असते. स्वतः घमंडीनं सोडून आलेल्या जर असत्या का नाही, एक नाही दोन दोन तीन तीन किती असल्या त्या, जर त्यांच्या मनानं सगळ्याच सोडून घरी येऊन बसल्या, त्या कधीच घरात चांगलं घर ठेवत नाहीत. असं आहे, माहीत आहे का? आपलं माहेरचं ती माहेरचंच असतं आणि सासरचं कायमचं चांगलं आहे असं नाही, पण काय असतात ना दलिंद्री, त्या येतात ना घरी नवरा सोडून, त्या तर लई दलिंद्री असतात. आणि चोर कधी म्हणतो का चोरी करून मी चोरी केल्या? चोराला किती बडवून ही केलं तरी नाही, तो शेवटी पोलीस स्टेशनमध्येच कुठल्यानंतर कबूल होतो. तशीच घटना आहे, आहे का नाही? मग तीच आहे. चोर कधी म्हणतो का चोरी ह्यानं केली? आपण बघितलं तरी, त्याला पकडलं तरी पण त्या चार माणसात चार चौघात त्याला मारलं म्हणजे आपण पकडलं तरी म्हणतो नाही नाही. जोपर्यंत त्याला ठोकत नाही चांगला, चोपत नाही, लाल करत नाही, काळा निळा, तोपर्यंत तो कबूलच होत नसतो, आहे नाही? मग चोर तेव्हा म्हणत पण नाही, तेव्हा काळा निळा होईल, हो हो हो, तवा कबूल होतो. तशी घटना आहे. पण चोर कधीच म्हणत नाही की मी हा चोरी केली, माझ्याकडून चुकी झाली, कधीच म्हणत नाही आणि परत होणार नाही हे नाही. चोर चोरटाच असतो. तो मरस्तवर त्याची का नाही चोराची ती आदत जातच नाही. हे खरं आहे का नाही? मला आता चोराला जोपर्यंत दांड बिंड पडत नाही, दंडा वगैरे चाबूक, <laughs> तेव्हापर्यंत सुधरत नसतो चोर. तर चला, कष्टाचं कधीही आपण म्हणतो ना, कष्टाचं हे असतं, दुसऱ्याचं कष्टाचं आपल्याला पचत नाही. असं काय काय दलिंद्री असतात ना की दुसऱ्याच्या कष्टाचं निवांत बसून खायचं. ताईनी बरोबर कमेंट केली की ताई खुशाल बसून खातात. बरोबर म्हणला ताई, आज आम्ही कष्ट कष्ट करतोय टकल्याचा पुरा असं खुशाल. पण किती दिवस ताई, किती दिवस? नाही जादा दिवस टकत, म्हणजे किती परत तर म्हातारपणी तर किडकिडं पण पडली तरी डॉक्टर पण पकडणार नाही, अशी अवस्था होती की ताई. मग मग त्यावेळी कधी ते सगळं फेडावं लागतं. ह्या हातानं करायचं आणि दुसऱ्या हाताने फेडायचं. हे की शाळा गया क्या बीच में? तर चला, काळजी घ्या. खूप काय बोलायचं, आली गायू म्हणून तिथं स्टॉप करायचं. Okay, bye bye everyone, take care. ठीक आहे. आणि तुडतुड्या बाय बाय, तुडतुडी तुडतुडा bye bye.
Bye bye.
Bye bye. आम्ही साफसफाई काढलेली आहे आमच्या घरातली ती, कारण 3-4 दिवस झालं की जाळ्या होतेतच, लई इथं पोल्युशन आहे खूप. तर चला, काळजी घ्या, टेक केअर.